नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar तासगाव yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन असा जो आपला संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आतापर्यंत आपण पानदेठ परीक्षण करून घेतलं, त्यानंतर बागेची पानगळ करून घेतली इथरेल किंवा हातानं, त्यानंतर बाग आपण छाटून घेतली. छाटून घेतल्यानंतर मात्र कुठल्याही परिस्थितीत बागेची छाटणी आणि बागेची पेस्ट लावणे ह्यात किमान बहात्तर तासाचं अंतर पाहिजे. काडी चांगली तापली पाहिजे. चांगली तापून काडीतलं जे खालून जे अन्नद्रव्य उचलत आहे, पाणी उचलतंय मुळ्या, ते सगळं पाणी तिथं प्रेशर त्या डोळ्यांच्यावर निर्माण होणं गरजेचं आहे. म्हणजे बाग टरारलेल्या डोळे जे बागेचे आहेत ते टरारलेल्या अवस्थेत आले पाहिजे, चांगले फुगले पाहिजेत. कारण ते जे लाकडी कवच आहे डोळ्याच्या वरचं, ते कवच असं फुगलेलं असलं पाहिजे. आपण जर सर्वसामान्यपणे बघितलं, त्या कवच जर काढलं तर त्याच्या आत कापूस असतो आणि त्या कापसासारखं ते जे दिसतं त्याच्या आत एक दोन तीन चार पानं असतात आणि त्या पानाच्या आतल्या बाजूला तो जो सूक्ष्मघन निर्मिती झालेली आहे तो मिली मायक्रॉनच्या साईजमध्ये असतो, म्हणजे तो सुप्तावस्थेत असतो आणि त्या घडाला थोडी चालना मिळणं गरजेचे आहे. अशासाठी आपण त्या बागेला सुप्तावस्था आपोआप मोडण्यासाठी हायड्रोजन सायनामाइडनं आपण सुप्तावस्था मोडणारच आहे, पण थोडीशी जर नॅचरल सुप्तावस्था मोडली तर गुळी घडाचं प्रमाण हे नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत कमी होऊन जातं. म्हणजे तिथं जो बंच आलेला आहे, जो उन्हाळा छाटणीला आपण सूक्ष्मघन निर्मिती जी करून घेतलेली आहे ती सूक्ष्मघन निर्मितीला चालना मिळाल्यानंतर आपोआप जेव्हा डोळे टरारलेल्या अवस्थेत येतात त्यावेळी तो बंच आत फुगतो आणि बरोबर नवव्या दहाव्या दिवशी ज्यावेळी डोळे बाहेर येतात त्यावेळी तो बंच तिथं तुम्हाला शेंगदाण्याच्या आकाराचा मिळतो. मग ह्या सात ते आठ दिवसात जर त्याची वाढ आपल्याला चांगली करायची असेल, म्हणजे सूक्ष्मघन निर्मितीपासून जो राळ्याच्या आकाराचा बंच आहे तो शेंगदाण्याच्या आकारापर्यंत जर नऊ दहा दिवसापर्यंत तो बंच आपल्याला मोठा करायचा असेल, पोंगावस्थेत सुद्धा बंच तो डोळा फोडला की मोठा बंच तिथं तयार झालेला आपला दिसतो. तो जे त्याचा प्रवास आहे तो प्रवास अत्यंत व्यवस्थित होणं गरजेचं आहे, कारण ही सुद्धा बागेची एक डिलिव्हरी आहे.
म्हणजे सुप्तावस्था मोडून चांगल्या दर्जाच्या घडात त्याचं रूपांतर करायचं असेल तर आपल्याला बागेला तानावर सोडावं लागेल छाटणी केल्यानंतर सुद्धा. आणि मग ते डोळे ज्यावेळी चांगले ठरलेले अवस्थेत असतील मग ती स्टेज आपल्याला कधी अठ्ठेचाळीस तासात येईल, कधी बहात्तर तासात येईल, कधी अजून चौथा दिवस पूर्ण झालेल्या नंतर येईल. म्हणजे बागेकडे लक्ष ठेवून जर बाग डोळे चांगले ठरलेल्या ठरलेल्या अवस्थेत लावले तर आपल्याला त्याचा दुसरा चांगला अत्यंत फायदा मिळतो की बाग तळातनं एक सारखी फुटते किंवा ज्या बागेला आपण ज्या डोळ्यांना आपण पेस्ट लावली ती लावलेली पेस्ट अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करते आणि बाग एकसारखी फुटण्यास चांगली मदत होते. अजिबात बाग मागं पुढं होत नाही. आणि एकदा बाग मागं पुढं झाली की विरळणीच्या वेळी, शेणा वाढण्याच्या वेळी, फ्लावरिंगच्या वेळी, मनी सेट होण्याच्या वेळी अत्यंत त्रासाचं आपल्याला काम होतं. यासाठी बाग एकसारखी फुटायची असेल तर छाटणीपूर्वीचे बहात्तर तास हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. कारण जर आपण थोडीशी घाई केली म्हणजे पाठीमागं पाला काढला, लगेच पाठीमागं बाग छाटली आणि त्याच्यावर जर लगेच पेस्ट लावली बाग फुटते नाही असं नाही, पण त्याच्यात गुळीघडाचं प्रमाण आपल्याला जास्त असलेलं दिसतं, लहान साईजच्या घडांचं प्रमाण आपल्याला जास्त असलेलं दिसतं, एकसारखी बाग फुटत नाही, असा सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो. बाग एकसारखी फुटण्यासाठी ज्या काड्या बारा एम एमपेक्षा जाड आहेत त्या काड्या थोड्याशा मल्चिंग करून घेणं सुद्धा गरजेचं आहे. मी त्या काड्या थोड्याशा पिळून घेणं सुद्धा गरजेचं आहे. पिळल्या आणि त्या जर तानावर बाग आपण सोडली तर आपल्याला बाग चांगली फुटते. बागायतदार मित्रांनो, हा जो आपण संवाद साधला छाटणी पूर्वीचे बहात्तर तास, तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.